नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं मनापासून स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहत आहात लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. 22 September 2024ला लोणावळा येथील एकविरा लॉन्स या ठिकाणी हिंदू राष्ट्र सेनेची भव्य दिव्य अशी सभा पार पडली. या सभेमध्ये हिंदू राष्ट्र सेनेचे नेते धनंजय देसाई यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. विशेषतः या बैठकीला मुली आणि महिलांची उपस्थिती लक्षणीय अशी होती. हिंदू राष्ट्र सेनेच्या माध्यमातून आया बहिणींच्या हिताचे आणि त्यांच्या शीलाचे संरक्षण करण्यासाठी आपण कटिबद्ध असले पाहिजे, अशा प्रकारचे आवाहन धनंजय देसाई यांनी यावेळी उपस्थितांना केले. यावेळी हिंदू राष्ट्र सेनेची मावळ तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. चंद्रकांत बोंबले यांची मावळ तालुका प्रमुखपदी निवड करण्यात आली. तसेच अमोल जगताप यांची मावळ तालुका कार्याध्यक्षपदी निवड झाली, तर सुरेश सातकर यांची मावळ तालुका उपाध्यक्षपदी निवड झाली. त्याचबरोबर अजय शेळावणे, शुभम कुंभार, रवींद्र राऊत, ओमकार आरडे, दीपक जाधव, ओमकार टेकाळे यांचाही या कार्यकारिणीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. मावळच्या ग्रामीण भागामधील घराघरात, वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन आपण हिंदू राष्ट्र सेनेचे काम वाढवून समाजात प्रत्येक गोष्टीमध्ये जनजागृती घडवून आणणार आहोत, अशा प्रकारचे विधान मावळ न्यूजशी बोलताना नवनिर्वाचित अध्यक्ष चंद्रकांत बोंबले यांनी केले आहे. धनंजय देसाई नेहमीच आपल्या विविध प्रकारच्या वक्तव्यांसाठी वादग्रस्त ठरतात. मावळमध्ये आल्यानंतर त्यांनी नेमकी काय भूमिका घेतली आणि त्यांची हिंदू धर्माविषयीची संकल्पना आणि सध्या होणाऱ्या वक्फ बोर्ड आणि इतर गोष्टींच्या संदर्भामध्ये त्यांचं काय मत होतं, याविषयी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आपण ऐकूयात धनंजय देसाई याबद्दल काय म्हणतायत.
राजकीय दृष्टिकोनातून केलेली टीका ही सांस्कृतिक असू नये असं माझं मत आहे. संस्कृती ही आपली एक आहे सगळ्यांची.
आगामी आता महाराष्ट्र विधानसभा येत आहे आणि त्या पार्श्वभूमीवर मावळमधून ही पहिली बैठक झालेली आहे, पहिली सभा झालेली आहे. ही महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकांची नांदी आहे असं म्हणायचं?
हो, 100%. आणि वेळ आली तर हिंदू राष्ट्र सेना विधानसभेच्या निवडणुकीत उतरणार आहे. पण आमचं प्राधान्य हिंदुत्ववादी राजसत्तेला आहे. आमचं प्राधान्य आरक्षणाच्या लढाया लावून, हिंदू भांडवून, मुल्ला मौलवींचे तळवे चाटून वक्फ बोर्डाच्या जमिनीला हात लावला तर आम्ही ह्याव करू आणि त्याव करू अशा दुष्टशक्तींना नाही. तुम्ही का नाही म्हणता तो पांडुरंगाच्या वारकऱ्यांना काय छळ झाला तर आम्ही सहन करणार नाही, गणेश भक्तांवर कोणी दगड फेकला तर आम्ही सहन करणार नाही, दुर्गा देवीच्या मंडपात जाऊन कोणी विटंबना केली तर आम्ही सहन करणार नाही, हात तोडू, असं का नाही म्हटलं तुम्ही? तुम्हाला वक्फ बोर्डाच्या बेकायदेशीर असंविधानिक खंडपीठ तयार केलं, असंविधानिक, जे न्यायपालिकेच्या कक्षेत पंतप्रधान पण येतो, त्यांच्यावर क्लेम करता येतो, राज्यपालांवर करता येतो. मागे नारायण दत्त तिवारींवर जेव्हा त्यांच्या अनौरस पुत्राविषयी क्लेम झाला त्या गव्हर्नरच्या राजीनामा द्या आणि DNA taste करायला कोर्टाने अधिकार दिले. तुम्हाला द्यावीच लागेल, कारण ही तुमची राजकीय केस नाही, तुमची चरित्रात्मक केस आहे. आणि जर तो तुमचा रक्ताचा वारसदार निघाला त्याला तुमचे अधिकार द्यावे लागतील. त्या एका बाईने क्लेम केला होता की आमच्या अनैतिक संबंधातून नारायण दत्त तिवारी राज्यपाल होते तेव्हा आम्ही तुमच्या राज्यपाल पदाला धक्का देत नाही, पण व्यक्तिगत तुम्ही गुन्हा केला असेल तर तो तुम्हाला कायद्याच्या कक्षेत आणतो.
हो, ND Tiwari.
मग वक्फ बोर्ड कायद्याच्या कक्षेत नाही, वक्फ बोर्डातल्या मुल्ला मौलवींनी ज्यांनी अतिक्रमण केलंय, ज्यांनी चोरी केली आहे, दरोडा केलाय, त्याच्याकडे याचना करायची, अहो ते माझं थोडंसं सोनं तुमच्याकडे ते द्या ना प्लीज. तो बोलतो नाही नाही, मला अल्लाने सांगितलं हे सोनं माझं आहे, तुझ्या गळ्यात होतं, तुझ्या घरातली संपत्ती माझी आहे. अशी कशी वक्फ बोर्ड? वक्फ बोर्ड नाही आहे. देश संपवण्यासाठी, देशाचं इस्लामीकरण करण्यासाठी, पाकिस्तान पूर्ण करण्याची जी राक्षसी योजना आहे ती वक्फ बोर्ड आहे.
आता आपण मगाशी म्हणालात देशाचे राष्ट्रप्रमुख आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ज्यावेळेला हिंदुत्ववादी भूमिका घेतात किंवा श्रीराम मंदिरामध्ये जाऊन त्याचा जीर्णोद्धार करतात, ही एक अभिमानाची गर्वाची गोष्ट आहे. तसेच ते CJI Chandrachud यांच्या घरी पण गेले आणि तो एक चांगला मेसेज दिला, पण त्याच्यावरून एक CJI Chandrachud यांच्यावर पण
म्हणजे ह्याच्यावरून बुद्धिभ्रष्ट आणि नष्ट झालेले भारताचं भारतीयत्व संपू पाहणारे जे दलाल आहेत विदेशी शक्तींचे, ते किती उजळ माथ्यान छाती ठोकून बाहेर येतात देशद्रोह करताना. राष्ट्रविरोधी गणपती बाप्पांची मूर्ती कुठेही बसली, माझ्या शत्रूच्या घरी बसली, माझ्या वैऱ्याच्या घरी बसली, तरी त्या गणेशाला वंदन करण्यासाठी मी त्याच्या घरी जाणार आणि त्याचा प्रसाद घेणार, कारण तो आमच्या सांस्कृतिक दुवा आहे तो. त्यातून पण आमचं कदाचित मैत्री होऊ शकते. चंद्रचूड हा काय बाहेर देशविरोधी शक्तींचा दलाल नाही. चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत आणि एका प्रशासन प्रमुखाकडे शासन प्रमुख गेला तर एक संतुलन साधेल, आमचं वैर राहणार नाही, वाद राहणार नाही. कुठच्या योजना आणताना, उपक्रम आणताना कुठच्या मोठमोठ्या अडथळे निर्माण केले जातात. मध्यंतरी नर्मदा धरणावरती मेधा पाटकर नावाच्या डाव्या विचारसरणीच्या विकृत बाईने आंदोलन उभं केलं होतं जमिनीच्या आदिवासींच्या खांद्यावर बंदुका ठेवून, पण त्याच्यानंतर किती लक्ष हेक्टर कृषी सुपीक झाली आहे, तिथली समृद्ध झाली आहे. ते बघितलंच जात नाही की तिथलं किती उत्पन्न वाढलं, विदेशात एक्सपोर्ट व्हायला लागला आमचा माल. मग हे एक बाजू लपवली जाते, ती लपवलेली बाजू प्रकाशात आणणं हे हिंदुत्ववाद्यांचं काम आहे.
एकीकडे आपण हिंदू राष्ट्र म्हणून
सरणी आहेत, आध्यात्मिक चिंतन आहेत, तीच संविधान डोक्यावर घेऊ शकतात. मला तुम्ही सांगा, 2022चा मी तुम्हाला मगाशी उल्लेख केला, नवरात्रीमध्ये धाडी पडल्या आहेत NIAने, नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीने बिहारमध्ये पटना पोलिसांमधल्या सिनियर PI रँकच्या मुस्लिम पोलीस ऑफिसरला अटक केली आहे आणि PFIचा त्यांच्याकडे अजेंडा सापडला आहे. तो अजेंडा आपण पत्रकारांनी सगळ्या जगभर केलेला आहे की भारताचं 2047 पर्यंत इस्लामीकरण. भारताचं इस्लामीकरण संविधान मानणारे करतील का हो? संविधानाने संपूर्णच त्यांचं इस्लामीकरण होणार आहे. भारताचं संविधान संपल्याशिवाय इथे इस्लामीकरण होऊच शकत नाही, शरिया लॉ येऊ शकत नाही. त्यांना शरिया कायदा आणायचा आहे. तुम्ही पान नंबर 7 वाचा, PFIचा अजेंडा वाचा, त्याच्यावर लिहिलेलं आहे भारताचं इस्लामीकरण 2047 लास्ट डेट आणि शरिया कायदा लागू होईल त्या दिवशी आम्ही स्वस्थ बसू. शरिया कायदा फक्त इस्लामिक देशात लागू होतो, त्याला ते दारुले इस्लाम म्हणतात. आणि जी भूमी दारुले इस्लाम नाही आहे, इस्लामीकरण करण्यासाठी जिथे संघर्ष चालू आहे, युद्ध चालू आहे, त्याला ते दारुले हरब म्हणतात. हरब म्हणजे युद्धभूमी.
भारत त्यांच्या दृष्टीने दारुल हरब आहे. तर PFIच्या विरुद्ध बोलणं, त्यांच्या इस्लामीकरण अजेंडाच्या विरुद्ध बोलणं म्हणजे संविधान संकटात येत नाही, उलट संविधानाचे रक्षण करते आहोत आम्ही. कारण थॉट्स ऑन पाकिस्तानचा उल्लेख मी प्रत्येक सभेत करतो बाबासाहेब आंबेडकरांचा. बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म स्वीकारताना स्पष्ट केलंय की इस्लाम किंवा ख्रिश्चनिटी स्वीकारून मी अभारतीयत्व घेणार नाही, भारत विरोधी होणार नाही. माझं भारतीयत्वाचं मूळ आहे आणि भारतीयत्वात शिखर पुरुष झालेत भगवान बुद्ध, त्यांचं आचरण केलंय. काय आक्षेप आहे आमचा?
एकीकडे हिंदू समित्या ज्या आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्या हिंदू समित्यांकडून नारेबाजी केली गेली होती की संविधान हटाव आणि भगवद्गीता लाव,
नाही, अशी हिंदू संघटनांकडून कधीच केली गेली नाही.
भगवद्गीता लाव आणि संविधान हटाव, अशा प्रकारे बातम्या आल्या होत्या.
नाही, ऐका, भगवद्गीता हे आध्यात्मिक आचरण आहे, ते व्यक्ती घडवतं. संविधान हे प्रशासकीय राष्ट्रीय आचारसंहिता आहे. संविधान हे 302 झाल्यानंतर काय करायचं हे सांगतं, बलात्कार झाल्यानंतर काय करायचं ते सांगतं, चोरी झाल्यानंतर काय करायचं हे सांगतं, शेतीवरून दिवाणी न्यायालय झालं तर काय करायचं हे सांगतं. भगवद्गीता व्यक्ती कशी असली पाहिजे, चरित्र कसं असलं पाहिजे, परत दृष्टिकोन कसा असला पाहिजे, स्त्रीविषयी दृष्टिकोन कसा असला पाहिजे, ज्येष्ठांविषयी कसा असला पाहिजे, दुष्टांविषयी कसा असला पाहिजे, याचा संभ्रम काढते भगवद्गीता. भगवद्गीता ही अध्यात्मातली आत्म्याची उन्नती वृद्धी करते आणि भौतिक जगात संरक्षण संविधान देतं. तर संविधानाविषयी हिंदुत्ववादी कधी विरोधात गेलेले नाही. म्हणजे कधी कधी तो भ्रम निर्माण केला जातो, अर्ध्या बातम्या उठवल्या जातात, एखादा बालबुद्धी कुठेतरी काहीतरी बोलतो. मी सांगितलं भगवद्गीता हे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करता, ते गुरुचरित्र पारायण हे व्यक्तीच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी केलं जातं. संविधान हे कायदा पालन आहे. पोलिसांना कुठचे आदेश द्यायचे, निर्देश द्यायचे, त्याच्या RTOने लाल लागल्यानंतर कुणाला अडवायचं आणि कुणाला सोडायचं, हे गीता काय सांगणार आहे? हे तिथे भौतिक ट्रॅफिक हवालदारच ठरवणार ना, ट्रॅफिक कुठच्या दिशेला जास्त झालंय ते. त्याच्यासाठी संविधान आहे. भौतिक जगाचं चलनवलन चालावं म्हणून संविधान आणि आध्यात्मिक जगात उन्नती व्हावी म्हणून भगवद्गीता. नावाच्या भगवान बुद्धाच्या पक्क्या उपासकाला बुद्धाची जपमाळ ठेवून तलवार काढावी लागली, कारण तो बोलतो बुद्धत्व टिकवायचं असेल मला बुद्धालयातली दैवी शांतता हवी आहे, स्मशानातली भीषण शांतता नको आहे. 35 वर्षाचा आशिन विरातू नावाचा बौद्ध भिक्षू म्यानमारमध्ये पेटून उठला आणि सर्व रोहिंग्यांना पळवून लावलं, कारण रोहिंग्यांनी भगवान बुद्धांना मानणाऱ्या लहान लहान मुलींवर बलात्कार केले, शेतांमध्ये स्तन कापलेले त्यांचे शव सापडले, काही मुली अपहृत झाल्या होत्या, गायब होत्या, त्या रोहिंग्यांच्या वस्त्यांमध्ये सापडल्या. ज्या रोहिंग्यांना त्या म्यानमारच्या भगवान बुद्धाच्या उपासकांनीच आपले म्हणून सांभाळले होते, त्यांचं अस्तित्व नष्ट करून राखाईन नावाचा एक प्रांत आहे, म्यानमार हा देश आहे आणि राखाईन नावाचा एक प्रदेश आहे, जसा महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, पंजाब, तसा राखाईन प्रांताचं इस्लामीकरण करण्यासाठी त्यांनी मुजाहिद नावाचा एक पक्ष रजिस्टर नव्हता आला, जमवला होता, संघटित केला होता आणि त्याचं उद्दिष्ट होतं की म्यानमारचं इस्लामीकरण. आणि हे मी सांगत नाही आहे, तुम्ही आशिन विरातूची भाषणं आहे का? आशिन विरातू अतिशय सज्जन बुद्ध भिक्षू आहे, सज्जन.
त्याने आत्मरक्षणार्थ केलेला हा जो प्रयत्न आहे रोहिंग्यांना, रोहिंग्या किती त्रासदायक ठरले असतील की अहिंसेचं बालकडू प्यायलेले लोक हिंसक होतात आणि आपल्या देशाला वाचवण्यासाठी, आपली संस्कृती वाचवण्यासाठी रोहिंग्यांच्या मागे लागतात. म्हणजे रोहिंग्या किती नीच पातळीला म्यानमारमध्ये गेले असतील याचं आपल्याला लक्षात.
आज आपण एकीकडे हिंदू समित्या असतील, वेगवेगळ्या हिंदू समित्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि यातच आपली हिंदू राष्ट्र सेना उदयाला आलेली, याच्यातून आपण कार्य करत असताना आज आपण एकीकडे गड किल्ल्यांचं संरक्षण करता, गड किल्ल्यांवरती गड किल्ले बचाव अशा प्रकारच्या मोहीम तुम्ही राबवता, एकीकडे मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये आपण एक कुठेतरी आवाज उठवतात, यातूनच एकीकडे कार्ला जे जगामध्ये जगप्रसिद्ध बौद्ध लेणी जी आहे ती एक हिंदू संस्कृतीचा एक भाग आहे, यातच त्या ठिकाणी हिंदू समिती कुठली त्यांनी आजपर्यंत आवाज उठवलेला नाही, याच्यावर आपलं काय मत आहे?
नाही, तुम्ही लोकांनी मला सुचवा, हिंदू राष्ट्र सेनेकडून आपण ते उठवू जर आम्हाला कळलं तर. काय सगळ्याच गोष्टी ज्ञात नसतात, मी काय ज्योतिषशास्त्रातला मास्टर नाही. तुमच्यासारख्या पत्रकारांनी जर आम्हाला कुठच्या उणीवा सांगितल्या तर तिथे आम्ही तिथे त्या प्रकारची आंदोलनं करू, चळवळी करू, निवेदनं देऊ, आक्रमक पवित्रा घेऊन ते चांगलं लक्ष साधण्यासाठी प्रयत्न करू.
याचंच एक उदाहरण आहे, कार्ला बुद्ध लेणीमध्ये बुद्ध शिल्पांना अक्षरशः तेल थापून
साठी असेल किंवा काहीतरी तंत्रशास्त्र असेल, साधना असेल, पण इथे देऊन जाऊन बळी प्रथा करणं हे चुकीचं आहे. कुठच्याही प्राण्यांच्या बळीला आपल्या धर्मात तशी मान्यता दिलेली नाही. अघोर पंथामध्ये काही ठिकाणी आहे, पण त्या त्या पद्धतीच्या साधना आहेत, तंत्र साधना आहेत, त्याच्यावर वेगळं चिंतन आहे. म्हणजे तो वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, त्यात अध्यात्म कसं आहे ते खोल विषय आहेत ते सगळे. पण
धनंजय देसाईंची भाषणं म्हणजे खूप आक्रमक असायची. आज आम्ही तुमचं भाषण ऐकलंय, पत्रकार म्हणून तुम्हाला विचारतो, परंतु धनंजय देसाईंनी सध्या काय सौम्य हिंदुत्व स्वीकारलंय अशा प्रकारची सुद्धा लोकांमध्ये चर्चा आहे, त्याबद्दल धनंजय देसाई काय सांगतील?
नाही, हिंदूंना घाबरवून सोडायचं नाहीये. आता तुमच्यासारखे पत्रकारांनाच माहिती आहे की आक्रमक होती, आक्रमक तसाच्या तसा आहे, त्याहीपेक्षा जास्त आहे. पण सर्वसामान्य हिंदूला पचेल, सौम्य, त्याला सोयीचं होईल, त्याला भीती वाटणार नाही, त्रास वाटणार नाही. कारण हिंदूंचा आध्यात्मिक पिंड हा सात्विकतेने पोचलेला आहे, तामसिक गुणांनी पोचला नाही. ए अल्लाहू अकबर, इस्लाम खतरे में म्हटलं तर कुत्री मांजरं पण तलवारी हातात घेऊन निघतात. तसं आमचा हिंदू बोलतो नको, आपल्याला काय करायचं, आपला त्रास नाही ना त्याचा, मग आपण नको त्याला प्रतिकार करा, त्याला मारा नको, आपल्या हातून कोणाचा जीव जायला नको. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. मग तुकोबारायांना कळलं की अति अहिंसक झालेला हिंदू समाज शिवरायांमागे उभा राहणार नाही. मग त्यांनी नव्याने अभंगांची नवीन रचना केली. विंचू देव्हाऱ्यासी आला देवपूजा ना आवडे त्याला, तेथे पैजाराचे काम अधमासी ते अधम, मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास ऐसे भेदू भले त्यासी देऊ कासेची लंगोटी, नाथाच्या माती हाणू काठी. का काढले अभंग? कारण त्यांना हे माहीत होतं की हा सौम्य सात्विक हिंदू समाज एकदम हल्ला करा तयार होणार नाही आणि शिवरायांचा अवतार आत्ता झालाय, त्यांच्या मागे आत्ताच उभे राहिले पाहिजे. 18 पगाड 12 बलुतेदार, टाळ चिपऱ्यांबरोबर ढाल तलवार घेतली तर टाळ चिपऱ्या जातील आणि टाळ चिपऱ्यांचे संस्कार ढाल तलवारीवर असतील तर ते धर्मकार्य करतील, नाही तर अत्याचार करतील. ढाल तलवार ही शक्ती आहे.
वक्फ बोर्डाप्रमाणे हिंदू बोर्डही स्थापन झालं पाहिजे अशा प्रकारची काही मागणी होतीये, त्याबद्दल आपण काय सांगाल?
माझी अगदी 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 100% हिंदू बोर्ड तयार झालं पाहिजे. आणि बघा ना, हिंदूंच्या देशात हिंदूंना हिंदू बोर्डाची आवश्यकता भासावी.
याच्यातच सगळं दडलेलं आहे की हिंदूंना आपल्या संरक्षणासाठी, आपल्या धार्मिक अस्तित्वासाठी, सांस्कृतिक संरक्षणासाठी, मुलाबाळांच्या आर्थिक योजनांसाठी हिंदू बोर्ड स्थापन करावंच लागेल. आमच्या देवालयांच्या विटंबना चालू आहेत, अनेक ठिकाणी देवालयांचं अतिक्रमण चालू आहे. बीडमधल्या परळी तालुक्यामध्ये एक प्राचीन महालक्ष्मी मंदिर सापडलं. मुस्लिम वस्तीच्या, आपण मध्यंतरी सगळ्यांनी टीव्हीवर बघितलं असेल, उकिरड्या खाली गेलं होतं आणि नंतर पुरातत्व खातं गेलं आणि काढलं की हजारो वर्ष जुनं प्राचीन मंदिर आहे, हजारो वर्ष जुनं, आणि त्यातल्या अँटिक मूर्ती.
हो, बरोबर आहे.
मी काय म्हणतो, आमचा बौद्ध वैदिक शैव शाक्त वादच नाही, आम्ही एकाच आईची लेकरं आहोत. थोडंसं इकडे तिकडे झालं तर काय हरकत नाही. सख्या भावांमध्ये शेतांवरून भांडणं होतात, मारामाऱ्या होतात, म्हणून काय त्यांच्या आईबापाचं रक्त बदलत नाही, त्यांचा कुलाचार बदलत नाही. तर ते लक्ष्मी महालक्ष्मीचं मंदिर असेल किंवा बामियानमधल्या मूर्ती असतील, त्या दोघींच्या विटंबनेला मला तेवढंच दुःख होतं. आणि मला 100 कोटी हिंदूंच्या देशात एका मुठभर हिंदूंनी बळी जावं असं वाटत नाही. 100 कोटी हिंदूंनी राजकीयदृष्ट्या सावध होऊन आपला अधिकार ठाम घ्यावा असं वाटतं.
मनोज जरांगे परत एकदा उपोषणाला बसलेले आहेत. मराठा आरक्षणाविषयी हिंदू राष्ट्र सेनेची भूमिका काय?
माझं एकूण आरक्षण ह्या विषयावर माझी भूमिका अशी, जेवढा उपेक्षित वर्ग होता त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. आणि बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे शाहू महाराजांनी सांगितलं की अपंग घोडे, अशक्त घोड्यांना पहिलं खाऊ घातलं पाहिजे आणि त्यांना सशक्त केलं पाहिजे, कारण त्यांना इतरांच्या तुलनेत खाता येत नाही पटकन, त्यांचं अशक्तता. त्याप्रमाणे माझी भूमिका अशी, आरक्षणमुक्त भारत झाला पाहिजे लवकरात लवकर. आमच्यातल्या एकाही घटकाला आरक्षण मागण्याची दुर्दैवी वेळ येऊ नये.
मराठा आरक्षणाच्या
आरक्षण हे औषध आहे किंवा टॉनिक आहे. आरक्षण ही तुमची अस्मिता होऊ शकत नाही. आरक्षण हा तुमचा विजयाचा मुकुट होऊ शकत नाही, तुमचा गौरव होऊ शकत नाही. आरक्षण ज्या देशाला आहे म्हणजे देशाला अजून काहीतरी द्यावं लागतं, उपेक्षित आहे, उपेक्षितांना, गरजवंतांना आरक्षण द्यावं लागतं. आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांना आरक्षण मिळालं पाहिजे, पण जातीच्या नावाने राजकारण होऊ नये. मी स्वतः मराठा आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मी पुन्हा पुन्हा मराठ्याचा का उल्लेख करतोय, मी कोकणातला सावंत देसाई मराठा आहे, भोसले सिसोदिया वंशी, पण मला दुर्दैवाने हा जातीचा उल्लेख करावा लागतोय. का करावा लागतोय की जातीच्या दाखल्याने आमचे अहंकार इतके भडकवून टाकले आहेत की आम्ही आमची धर्माची मुळं खणायला निघालो. आपण घराचे वाशे घराचे वैरी झाले. त्याच्यामुळे आपल्याला जातीच्या आरक्षणाला एका विवेकावर थांबवावं लागेल, दहशतवादावर घेऊन जाता येणार नाही.
राहुल गांधींनी
मराठा आणि ओबीसी एकमेकांसमोर आता उभे ठाकलेले आहेत आणि त्याचा कुठेतरी राजकीय फायदा उचलण्याचा प्रयत्न होतो.
राजकीय फायदा म्हणजे कॉंग्रेस राष्ट्रवादीचे ते धंदेच आहेत ते. आज मोदी असतील, अमित शाह असतील, हे हिंदुत्वावर बोलतात, जातीवर बोलत नाही. आम्ही गुजराती आहोत, आमचा खाकरा घ्या, फाफडा घ्या, आमचं त्याच्यावर बोलत नाही. कोणी अदानींवर टीका करेल, कोण अंबानींवर टीका करेल. अहो, नेस्ले कंपनी विदेशी आहे आणि डॉलरमध्ये पैसे घेऊन चालली आहे. मॅगी कंपनी मॅगी खाता आणि डॉलरमध्ये पैसे तुमचे बाहेर जात आहेत. कितीतरी विदेशी प्रोडक्ट अदानी अंबानींपेक्षा देशात 80% विदेशी प्रोडक्ट विकली जात आहेत आणि पैसा डॉलरमध्ये कन्वर्ट होऊन बाहेर जातोय तुमच्या देशाचा पैसा. त्याच्यावर तुम्ही बोलत नाही. अदानी अंबानी काय दाऊद इब्राहिम कासकर आहे का ओसामा बिन लादेन आहे? अदानी असो अंबानी असो, गणपतीलाच पाया पडतो आणि मी पण गणपतीलाच पाया पडतो. आणि भगवान बुद्धांनी आनंद नावाच्या त्याच्या शिष्याला भगवान